नाही महाराज, कुठपर्यंत सोडत नाही? जोपर्यंत त्याला पूर्ण करीत नाही तोपर्यंत सोडत नाही. महत्वाची गोष्ट आहे. हातपाय फोडणं बंद झालं. हातपाय फोडणं म्हणजे कर्म. हा, त्याच्यानंतर त्यांनी महाराज डोळे फाडणं बंद झालं. डोळे फाडणं म्हणजे वृत्ती ज्ञान. आणि आरडाओरडा करणं बंद झालं म्हणजे शब्द ज्ञान. हा, भगवान प्राप्त झाला रे झाला की सगळ्यात आधी थांबतं त्याचं नाव आहे कर्म. भगवान त्यांनी प्राप्त झाला रे झाला की मग त्यांनी थांबत असतो शब्द. आणि भगवान प्राप्त झाला रे झाला की मग निवृत्त होते, तिचं नाव आहे वृत्ती. म्हणून अशा पद्धतीने भगवंतानं त्याला मुक्त करून टाकलं. तृणावर्ताचा उद्धार भगवंतानं केला. हा, शकटासूर भगवंताला मारण्याकरिता देवानं लात मारली की गाडा उंच आकाशात त्यांनी उडाला, धाड त्या जमिनीवर पडला. शकटासूर म्हणजे भोगमय प्रवृत्ती. शकटासूर म्हणजे त्यांनी विषय आसक्ती. संसार, शकटासूर म्हणजे संसार, संसार रूपी शकटासूर आहे. देवानं लात मारल्याशिवाय संसाराचा उधामादा होत नसतो. लोक देवदेव करून संसार चांगला करण्याचा प्रयत्न करतात, पण खरं सांगू का, हेच परमार्थाचं साधन प्रपंचाचा वेल वाढवण्याकरिता करतात. हा महत्वाचा विचार आहे. म्हणून त्यांनी महाराज हे साधन प्रपंच वाढवण्याकरिता नसून हे साधन प्रपंच बुडवण्याकरिता आहे. हा, तुम्हाला बाबा वेगळंच सांगायला लागला, प्रपंच बुडवायचा. आमचं रात्रंदिवस 8 तास प्रपंच वाढवायकरता चाललं. तू म्हणतो खरं सांगू का, ज्याला देव हवा असेल की नाही त्याला प्रपंचाला मूठ माती द्यावी लागेल. ज्याला देव हवा असेल ना त्याला संसार स्वतःच्या डोळ्यानं जाळावा लागेल, डोळ्यासमोर जाळावा लागेल. जर आपल्याच्यानं जळत नसला आणि देवावर जर भार घालत असाल ना तर देव मदत करतो, संसारच जाळून टाकतो. महाराज महत्वाची गोष्ट, देवाची ते कोण आला.